नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. The Royal Gondwana Public School, Nagpur, Sharadchandranagar गाडेधारक सहकारी संस्था मर्यादा, माळा कॉलनी, हिंगणा रोड, नागपूर, नगर परिषद डिगडोह देवी, त्याचप्रमाणे एम इंग्लिश कॉन्व्हेंट, नगर परिषद वानाडोंगरी व भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय महाजनवाडी, कनक खुशी न्यूज चॅनल या सर्व संस्थांमध्ये 78वा स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. एम इंग्लिश कॉन्व्हेंट्समध्ये प्रमुख पाहुणे म्हणून प्रवीण बनकर, प्राध्यापक दीपक रामटेके, अशोक डुले, रवींद्रजी नरांजे, विजय शंभरकर, राजेंद्रजी डोंगरे व संस्थेचे अध्यक्ष सिद्धार्थजी शंभरकर प्रामुख्याने उपस्थित होते. नगर परिषद डिगडोह देवी येथे समता सैनिक दल हिंगणा शाखाच्या उपस्थितीमध्ये स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण मुख्याधिकारी रामेश्वर पडगाडे यांनी केले. अमरनगर, बुद्धविहार, वैशालीनगर येथे सुद्धा स्वतंत्र दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कमिटीचे अध्यक्ष दादाराव आवळे व धम्मपाल दामले प्रामुख्याने उपस्थित होते व यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे शरदचंद्रनगर गाडेधारक सहकारी संस्था मर्यादा, माळा कॉलनी, हिंगणा रोड, नागपूर येथे सुद्धा स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी वृक्षारोपण सुद्धा करण्यात आले. महेश वासनिक यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलेले होते. त्याचप्रमाणे श्री साई सार्वजनिक वाचनालय, सार्वजनिक वाचनालय उमरेड, श्री योगी अरविंद वाचनालय नरखेड, दादासाहेब निकम सार्वजनिक वाचनालय नागपूर, श्रीकृष्ण सार्वजनिक वाचनालय पवनी, दादाजी सार्वजनिक वाचनालय या वाचनालयामध्ये सुद्धा 78वा स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचप्रमाणे The Royal Gondwana Public School, Nagpur येथे सुद्धा 78वा स्वतंत्र दिवस उत्साहात साजरा करण्यात आला.
देखो
ये धरती हम सबकी माता है, सोचो आपस में. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालय व कनक खुशी न्यूज चॅनल यांच्या संयुक्त विद्यमाने 78वा स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी तिरंगी ध्वजाचे ध्वजारोहण व पूजन श्रीमती रुक्माबाई लामसोंगे व समाजसेवक विनोदजी सोनटक्के यांच्या हस्ते करण्यात आले. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन आर.
2024 हा 15 ऑगस्ट आपण स्वातंत्र्य दिवस हा चांगला साजरा करत आहोत आणि त्या नेत्याने आपल्या बलिदानाची आहुती दिली, त्याच्याबद्दल आपण सगळं काही यांना आठवण करत राहू आणि हे पिढ्यानपिढ्या चालत राहील. हर हर सणाला, हर त्योहाराला 15 ऑगस्ट, 26 जानेवारी हा आपण दिवस साजरा करत अशी दोन शब्द.
ते कम्युनिटीमध्ये आपलं संशोधन केलं, ते एक ठोस महत्त्वपूर्ण राहिलं आणि भारताच्या समोर नेण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरच्या आणि बहुत इम्पॉर्टंट हात हे माध्यमातून आपण ना समोर वाढलो आहे. तर याची आपल्याला जाणीव पाहिजे आणि हे आपल्या इन्स्पिरेशन घेऊन आपण समोर वाढलं पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. इतकेच बोलून मी आपल्या
या स्वतंत्र मिळण्यासाठी लहान लहान मुलांनी देखील त्या सत्याग्रहामध्ये आणि त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. त्यांना देखील या स्वातंत्र्याच्या सडा पोचलेल्या होत्या आणि म्हणून ते देखील या स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते आणि म्हणून ते तीच झळा किंवा तेच आपण त्यांना स्मरण करण्याचा आज हा मोठा दिवस आपल्याला लाभलेला आहे आणि म्हणून हा 15 ऑगस्ट आपण स्वातंत्र्य दिवस म्हणून साजरा करत असतो. बांते साहेब आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
भारत देश स्वतंत्र करण्याकरिता आपल्या भारताचे लोकमान्य टिळक, महात्मा
बांते व सातपुते साहेब यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून माल्यार्पण केले. यावेळी समाजसेवक केशवजी डोंगरे, संजय मोन, चंद्रमणी फोपरे, प्रभाकरजी मेश्राम, सुभाष कानोरकर, गुणवंतराव बडेकर, के चव्हाण, निखिल सोनटक्के व डॉक्टर अतुल लामसोंगे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी ऋषी मानकर, आर बांते, तेजस सेरेकर, विनोदजी सोनटक्के यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी कनक लामसोंगे, खुशी लामसोंगे, सोनू मेश्राम, सुनीता लामसोंगे, रुक्माबाई लामसोंगे, शीला सोनटक्के, विद्या पाटील, प्रज्ञा पाटील, शामरावजी पाटील यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. स्नेहल तायडे, नीती कैथे यावेळी व मोठ्या संख्येने वाचक सुद्धा उपस्थित होते. भाग्यश्री बहुजन सार्वजनिक वाचनालयामध्ये वाचकांनी देखील मोठ्या संख्येमध्ये कार्यक्रमामध्ये सहभाग घेतलेला होता.
एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे.
धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.